समोर समोर बघ इकडे.
आपल्याला आता बल्लाळवाडीला, ऐका ना, ऐका ना, आपल्याला आता चला, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
दत्ता गवार यांच्या गावचे. अगोदरचा पक्ष कुठला होता? अगोदरचा पक्ष कुठला होता?
आजपर्यंत त्याला पक्ष नव्हता.
हे सगळे आपल्या बरोबर साहेबांनी त्या दिवशी बोलवलं होतं त्यांनी.
कोणाकोणाचा प्रवेश झाला?
बोताडे गावामध्ये आज बोताडे गावामधील आज या सभेच्या ठिकाणी आदिवासी समाजाचे सावकार लांडे, उत्तम मरबळ आणि देवराम मरबळ आणि खंडू पोटे या तरुणांनी अतुल शेठ बेनके यांच्यावर प्रभावित होऊन आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
अगोदरचा पक्ष कुठला होता?
अगोदरचा पक्ष अनेक पक्ष होते, पण ते आता सगळं सोडून ते साहेबांबरोबर राहणार.
सगळे फक्त उशीर नका करू साहेब. हा, या रे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर करा.
हा.
कोणाच्या सोबत?
हा, एक मिनिट, बरोबर आहे, एक मिनिट.
एक नंबर.
हा, नाम बोल.
अतुल शेठ बरोबर.
किरण.
एक नंबर.
पक्ष कुठलाही असो,
पक्ष कुठलाही असो, अतुल बेनके साहेबांसोबत
अतुल बेनके बरोबर.
पक्ष कुठला आहे?
आहे.
पक्ष कुठला आहे?
काँग्रेस.
राष्ट्रवादीचा युवक अध्यक्ष आहे माझी.
काँग्रेसचा.
काँग्रेसचा युवक अध्यक्ष आहे माझा.
काँग्रेसचा.
तुमचं नाव काय?
माझी आसिफ शेख.
पक्ष काँग्रेस, मतदान एक नंबरला.
एक नंबर.
म्हणजे अतुल बेनके यांना.
अतुल शेठला.
100%.
100% पार.
एक नंबर.
100%
जय हो.
चांगले माणूस आहे म्हणून, कामं करतात म्हणून.
आमदार अतुल बेनके आमदार अतुल बेनके यांना मतदान का?
चांगले माणूस आहे म्हणून.
महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी?
महाविकास आघाडीला कुठे सोडचिठ्ठी दिली? हे आम्ही आमचा माणूस चांगला आहे म्हणून यांना सपोर्ट आहे आमचा.
माणूस चांगले, विकास.
म्हणजे महाविकास आघाडीच्या सत्यशील शेरकरांना पाठिंबा नाही?
अतुल शेठला पाठिंबा आहे.
येस.
शेरकरांना नाही.
आता अतुल शेठला पाठिंबा आहे.
एकच पाठिंबा दिलाय, बरोबर विचारतात.
अतुल शेठला पाठिंबा दिला. विकास अतुल शेठ आहे.
आमची स्पर्धा कोणाबरोबर नाही.
हा.
हे आमचे एकदम जवळचे हे सहकारी यांच्या सोबत आम्ही आहे.
आमची स्पर्धा कोणाबरोबर नाही, जनता आमच्या सोबत आहे.
पक्ष काँग्रेस. काँग्रेस तुमची महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीने सत्यशील शेरकर यांना उमेदवारी दिली, असं असतानाही बेनकेंच्या प्रेमात का पडले?
अरे माणूस ते सुशिक्षित लोक आहे आणि दुसरी गोष्ट आहे का वरचे लेवलला सगळे इकडे तिकडे जातात. आम्ही लई लहान आहे. आम्ही अतुल शेठ बरोबर आहे. अतुल शेठचं आम्ही काम करणार.
सत्यशील शेरकर.
अरे लोक लोक इकडे तिकडे जातात हे, तर आम्ही गेल्यावर काय आहे? आम्ही तर लई छोटे आहे. ते सगळे शिकलेले आहे.
नाही, बेनके
त्याच्यात काय आपलं हे नाही. चांगला जे माणूस जे कामात आहे त्यांच्या बरोबर आपण आहे.
आम्हाला आमची लाईन मोठी करायची, दुसरीची लाईन मारायची.
हा, बस, काय नाही आमच्या.
अतुल बेनके यांना किती मताधिक्य घेऊन विजय करणार?
आता घेऊ चांगले, जेवढे जास्तीत जास्त मताने निवडून देऊ आम्ही.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना आव्हान आहे का एक नंबरचं बटन दाबून अतुल शेठला विजय करा.
विकास करणार. अमजद अफजल खान कागदी.
जमीर कागदीचे भाऊ.
जमीर कागदीचे भाऊ.
तुम्ही कोणासोबत?
मी अतुल शेठ सोबत आहे.
काय मतदारांना काय आव्हान?
माझं आव्हान असं आहे का आपण जे विकास काम करतोय, जे सर्व समाजाला घेऊन चालतोय, त्याला आपण त्यांच्यासोबत जावा आणि आपलं मतदान जे आहे ते एक नंबर बटन दाबून अतुल शेठला विजयी करावा.
तुमचा पक्ष कुठला आहे?
आम्ही अतुल शेठची माणसं आहे.
ते राष्ट्रवादी काँग्रेस?
नाही नाही, अतुल शेठची माणसं आहे.
तुमचा पक्ष?
पक्ष नाही, अतुल शेठची माणसं आहे.
तुमचा मूळ पक्ष नाही?
आम्ही मानणारा वर्ग अतुल शेठचा आहे. आम्ही अतुल शेठला मानतोय.
व्यक्तिगत व्यक्तिगत
व्यक्तिगत अतुल शेठला आम्ही मानतोय.
मूळ पक्ष कुठला तरी असेल ना?
नाही ना, आता आम्ही अतुल शेठला मानतोय.
हेच पक्ष.
हेच पक्ष आता अतुल शेठ पक्ष आहे आमचा असा.
वाणी साहेब, तुमचा पक्ष कुठला आहे? सुशिक्षित माणसाला द्या, संस्कार माणसाला द्या, चारित्र्य संपन्न माणसाला द्या, लोकांचं हित सांभाळू शकतो.
आहे ना किरण इथं आहे, अहो, इथं आहे.
त्या माणसाला द्या. कोणावरही टीका टिप्पणी न करणारा या तालुक्यातला एकमेव नेता अतुल शेठ बेनके. आणि आत्ताची परिस्थिती साहेब अशी आहे तालुक्यात का प्रत्येक विरोधी उमेदवार फक्त अतुल शेठवरच टीका करताय. म्हणजे याचा अर्थ तालुक्याला कळलेला आहे का हा आमदार पुढला अतुल शेठ बेनकेच तालुक्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणार, याच्यात काही काळजी करायचं कारण नाही. जसं जसं इलेक्शन सर जवळजवळ येत आहे तसं तसं तालुक्याची परिस्थिती बदलत आहे. पहिले पहिले सगळ्यांनी फॉर्म भरले तेव्हा उभारीत होते, तिकिटासाठी इकडून तिकडं पळत होते. पण जसं जसं इलेक्शन जवळ येतोय फक्त अतुल शेठचा चेहरा लोक बघून अतुल शेठचा चेहरा एकदम फ्रेश वाटतोय. आणि विरोधींचे चेहरे कसे झाले, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त तालुक्यात फिरताय, सगळ्यांची मुलाखत घेताय, तुम्ही जवळून त्यांचे चेहरे बघताय, त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल का आमचा आमदार हा काही झाला तर 15,000च्या वरतूनच निवडून येणार, याच्यात काळजीच करायचं कारण नाही.
किरण, दोघं मध्ये दोघांच्या गाड्या झाला शेट. साहेब पुढे या. दोघांच्या गाड्या झाला.
हे प्रसाद कुठे? प्रसाद.
तिकडे बघा दोघं.
एक मिनिट, उनके फोटो.
शेट.
एक बोट वर करा.